बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मस्त तयार गियार झालो आणि चाललो आम्ही बैलपोळा पाहासाठी. टाइम काही झाला नव्हता पोळा भराचा, पण आम्ही तयारी करून टाकली होती, तर चाल बा म्हणलं. इकडे बैल सजवायची तयारी चालू होती. तेवढ्यात संतोष भाऊ तयार होऊन मस्त जोडीगिडी आणला होता. जोडीगिडी खतरनाक सजवली होती भाऊनं. तेवढ्यात गावातल्या एक एक जोड्या पण येणं सुरू झाल्या होत्या आणि रंगत पण सुरू झाली होती पोळ्याची. तेवढ्यात भेटले आम्हाला आमच्या गावातले गन स्टार चापले पाटील. मयूरने पण मस्त जोडी सजवली होती. इकडे डपरेवाला जात होता. इकडे आम्हाला एक पुन्हा भेटला गनमॅन.
माझ्या बेलपत्रीच्या झाडा नमन कवळा पार्वती हर बोला.
भाऊ हे खेड्यातच पाहासाठी भेटते, पण त्रिशूलवाली जोडी पा किती मस्त दिसत आहे. आणि हे आहे आमच्या गावातले पोट्टे, मस्त पुंग्या घेऊन वाजवत आहे. पोळा पाहण्यासाठी चौकामध्ये गर्दी पण तशीच झाली होती. तर आम्हाला फिरता फिरता पुन्हा भेटले आमचे चापले पाटील. हे आमची अनुभा किती क्यूट दिसत होती. तर फिरता फिरता आम्हाला भेटला सक्षम. धोती गीती तर भावना मस्तच लावली होती. इकडे गुढी याची सुरुवात झाली होती. इकडून मस्त गुढीवाले आले, आम्ही गुढीचं पाणी गिनी पेलं. मग भेटलं मला तन्या. कोणता देव पावला माहीत नाही, पण पोळा लई शांत झाला. नंतर गेलो मंदिराकड. मग मला भेटलं सक्षम, व्हिडिओज काढतो म्हणे, काढ बा म्हणलं. तर तुम्हाला आमच्या गावचा पोळा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.